नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे आमच्या NPKC5X या प्रॉडक्टबद्दल. स्पेशल ऊस पिकासाठी आपण NPK consortia आपण बनवलेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्याकडून हे ऑर्डर केलेत ऑनलाईन, कोणी ऑनलाईन केलं, कोणी फोन करून सुद्धा घेतलं, कोणाला शॉपमध्ये भेटले असतील. तर आपल्या प्रॉडक्टची माहिती देण्यासाठी मी तुम्हाला परत एकदा हा व्हिडिओ बनवतोय. तर थोडक्यात लक्षात घ्या, आपलं जे प्रॉडक्ट आहे ते NPK consortia आहे. थोडक्यामध्ये ऊस पिकासाठी का चांगला आहे, कारण की बरेच शेतकरी ऊसाला फुटवे आणण्याचा खूप वेळ आपण प्रयत्न करत असतो की आपल्या ऊसाला फुटवे येतील न येतील. तर आपण याच्यासाठी हा प्रोडक्ट आपला जो आहे तो फॉर्म्युलेट केलेला आहे. फुटव्यासाठी जर तुम्ही प्रॉडक्ट शोधत असाल तर तुम्हाला हा सगळ्यात प्रॉडक्ट उपयोगी पडणारा आहे, लक्षात घ्या. त्याच पद्धतीनं तुम्ही काय करू शकता की पहिली आळवणी जी तुम्हाला करायची आहे ऊसाची, ती पहिल्यांदा करायची आहे. 1261 असेल, 1919 किंवा ह्युमिक असेल, हे जे बेसिक तुम्ही नेहमी करता तेच तुम्हाला करायचं आहे. फक्त दुसऱ्या आळवणीला तुम्हाला हा आमचा प्रॉडक्ट वापरायचा आहे. 1 किलो पुडीतून 200 लिटर पाणी तयार होतं आणि 10 पंपाचं हे मटेरियल आहे. थोडक्यात आता एका पुडीतून तुम्हाला 200 लिटर पाणी तयार होईल आणि प्रत्येक पंपाला 100 ग्रॅम या पद्धतीने हे पावडर तुम्ही वापरू शकता. तर ह्या पावडरमध्ये बघा, आपल्याकडं टाल्क बेस आहे आणि त्याशिवाय डेक्स्ट्रोज बेस सुद्धा आहे. तर टाल्क आणि डेक्स्ट्रोजमध्ये काय फरक आहे, तर टाल्क ही वेटेबल पावडर आहे, लक्षात घ्या, आणि डेक्स्ट्रोज जे आहे ते वॉटर सोल्युबल पावडर आहे. तर हाच डिफरन्स आहे. ज्या शेतकऱ्यांना डिरेक्टली प्रॉडक्ट वापरायचा आहे त्या लोकांनी काय करावं, नेहमी डेक्स्ट्रोज पावडर घ्या.